कॉम्रेड सीताराम येच्युरी यांना शेतकरी कामगार पक्षाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने अलिबाग येथील शेतकरी भवन येथील सभागृहात कॉम्रेड सीताराम येच्युरी यांची श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी कॉम्रेड सीताराम येच्युरी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी शेका पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार भाई जयंत पाटील, ज्येष्ठ नेते प्राध्यापक एस व्ही जाधव, शेकाप महिला राज्य आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, अलिबाग अर्बन बँकेच्या अध्यक्षा सुप्रिया पाटील, शेकाप राज्य कामगार आघाडीचे प्रमुख प्रदीप नाईक, राजेंद्र कोरडे, नागाव सरपंच हर्षदा मयेकर, माजी सरपंच नंदकुमार मयेकर, ज्येष्ठ कार्यकर्ते तुकाराम पाटील, अलिबाग पंचायत समितीचे माजी सभापती प्रमोद ठाकूर, जनार्दन पाटील, अलिबाग नगर परिषदेच्या माजी नगरसेविका वृषाली ठोसर, रंजना कीर, अशोक प्रधान, अवधूत पाटील, अनिल पाटील, पुरोगामी अलिबाग तालुका युवक संघाचे अध्यक्ष तथा मुरुड तालुका संपर्क प्रतिनिधी विक्रांत वारडे, सुरेश खोत आदी शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॉम्रेड सीताराम येच्युरी यांना आदरांजली वाहण्यासाठी जमलो. सीताराम येच्युरी ना अभिवादन करणाऱ्या, आदरांजली अर्पण करणाऱ्या सभा सबंध देशभर होत आहे, जगात होत आहे. काही प्रमुख देशांमध्ये, ब्रिटन, अमेरिका यासारख्या महत्वाच्या, फ्रान्स अशा देशामध्ये सुद्धा होत आहे. आपण आज याच भावनेने कॉम्रेड सीताराम येच्युरी यांना श्रद्धांजली अर्पण करीत आहोत.
कॉम्रेड सीताराम येच्युरी हे डाव्या आघाडीचे एक प्रमुख मार्गदर्शक होते. पूर्ण देशामध्ये प्रथम आले होते. त्यांचं घराणं जर बघितलं तर वडील I A S officer होते, आई प्रोफेसर होती वगैरे वगैरे, तर तेही एखादे I P S किंवा I A S होऊ शकले असते. परंतु त्यांनी दिल्लीला जेव्हा जेव्हा जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेतलं, ते इकॉनॉमिक्स अर्थशास्त्रातून ग्रॅज्युएट होते. त्यांना सहज I A S I P S होता आलं असतं. राज्यसभेमध्ये केलेली त्यांची भाषणं ती शेतकऱ्यांच्या हिताची होती, कामगार धोरणाच्या हिताची होती, पीडितांच्या शोषितांच्या हिताची होती आणि त्याकरता त्यांनी प्रसंगी त्यावेळच्या काँग्रेस सरकारला नमतं घेण्यास भाग पाडलं होतं. त्यांच्यामध्ये एवढी ताकद होती की इंदिरा गांधींना सुद्धा आणीबाणीच्या काळात तुम्हाला जर तुम्ही तुमची भूमिका बदलली नाही तर तुम्हाला जनता कदापि स्वीकारणार नाही, हे ठासून सांगण्याची ताकद त्या तरुणामध्ये होती. हे ताकद होती त्यांच्या विचारांची.
आणीबाणीमध्ये त्यांनी सांगितलं, आणीबाणी लागण्याच्या आधी इंदिरा गांधींनी इंदिरा गांधींना अलाहाबाद कोर्टाने जेव्हा त्यांना त्यांचं डिस्क्वालिफिकेशन केलं त्यावेळेला पहिला मोर्चा त्यांनी काढला दादा सर, जो गेला इंदिरा गांधींच्या निवासस्थानी की तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. स्टुडंट म्हणून त्यांनी तो मोर्चा काढला. तो ऐतिहासिक मोर्चा होता. त्याची नोंद अनेक चळवळीतल्या ऐतिहासिक लिखाणामध्ये आम्हाला दिसते. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आज जे अस्थिर लोकशाही होत चाललेली आहे, पंचायतीपासून पार्लमेंट पर्यंत कोण कुठे आहे, कोण कुठे उडतो, विचार राहिला, परंपरा राहिली, सगळी पुसून टाकण्याची कामगिरी जी या देशामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण येऊन ती पोचलेली आहे.